नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
महाविकास आघाडीचे उमेदवार करण पाटील पवार यांच्या प्रचारार्थ shivsenaचे पक्षप्रमुख uddhav thakre यांच्या जाहीर सभेचे आयोजन मंगळवारी jalgaonत करण्यात आले. दरम्यान uddhav thakre यांचे भाषण ऐकण्यासाठी नागरिकांनी पाच वाजेपासून शहरातील शिवतीर्थ मैदानावर गर्दी केली होती. मात्र भाषणात ठाकरे यांनी शिंदे सेनेच्या आमदारांवर बोलणे टाळत मंत्री गिरीश महाजन यांना टार्गेट केल्याचे दिसून आले. दरम्यान uddhav thakre यांचे भाषण सुरू असतानाच अनेक जण बाहेर पडताना दिसून आले, तर भरलेल्या खुर्च्या रिकाम्या व्हायला लागल्याचे पाहायला मिळाले.
वर्षाला सहा हजार देतात आणि तुमच्या खतावरती, बी बियाण्यावरती, कृषी पंपावरती, शेततळ्याच्या प्लास्टिकवरती, वायरवरती किती जीएसटी लाव?
हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
ढोलक्या कशा वाजतात? रशिया आणि युक्रेन मधलं जे काही युद्ध आहे, वॉर रुकवा दी पापा.
लेकरं बाळे वाट पाहताय दादा, छोटे छोटे मुलं मुलं बाळ सोडून आले आम्ही.
दूर आहे ना घरा.
मग आता टाइम झाला, घरी भूक लागली लेकरांना, ते फोनावर फोन करताय, घरी केव्हा आहे सर?
समान हे आम्हाला शिकवलेलं आहे. तिकडे तुमचा हा करंटा नालायक मुनगंटीवार सारखा मंत्री मोदीजींच्या सभेत मोदीजींच्या व्यासपीठावरून बहीण भावाच्या संबंधावर एवढा गलिच्छ बोललेला आहे.